महायुतीत जागा वाटपाचं घोडं अजूनही अडलेलंच आहे. त्यात महायुतीतील घटक पक्ष मात्र कुठेही दिसत नाहीत. भाजपनं त्यांना काहीसं दूर केल्याचं चित्र निर्माण झालंय. मग ते जानकर असो की सदाभाऊ खोत, रामदास आठवलेंबाबतही काहीसं तसंच आहे. त्यामुळे काही घटक पक्षाचे नेते नाराज आहेत. त्यातीलच एक म्हणजे रासपचे अध्यक्ष mahadev jankar. जानकरांनी भाजपबाबत नाराजी व्यक्त केली आहे. शिवाय त्यांनी त्याचवेळी मविआबरोबर जवळीकही वाढवली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्याबरोबर त्यांची चर्चाही झाली. म्हाडासाठी मविआचे जानकरच उमेदवार असतील हेही जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे जानकरांनी एक प्रकारे मविआबरोबर जाण्याचं मन केलंय. असं असलं तरी आणखीन दोन बाबींवर जानकरांचा मविआ प्रवेश अडलाय, त्याबाबत ते स्पष्टपणे बोललेत.
च्या लोकांना आत्मविश्वास देण्यासाठी आलेलो आहे मी. आम्ही गटनिहाय, गणनिहाय आणि बूथनिहाय कार्यकर्त्याची आम्ही बांधणी केली गेली. चार पाच चार महिने झाले जवळ आमची टीम महाराष्ट्रभर फिरते. आमचे राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते असेल, महासचिव आमचे ज्ञानेश्वर सलगर असतील किंवा मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक गोरे सर असतील, यांच्या माध्यमातून ही टीम चांगली उभा केली. आणि त्या टीमच्या माध्यमातून मला कमीत कमी परभणी जिल्ह्यातून डेली शंभर फोन येतात आणि ते सर्व समयाचे येतात. साहेब, तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर फार चांगलं होईल. इथनं शंभर येतात, तसेच माढ्यातून बी शंभर येतात. आता माझी तर अशी खंचान झाली की तिकडं अर्ध भाडं तिकडं, म्हणून मी दोन्हीकडून निर्णय घेतलेला आहे की परभणीत नाही उभं राहायचं आणि माढ्यात नाही उभं राहायचं, जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न करू.
अच्छा. मग आता महाविकास आघाडीकडून की भाजपकडून, म्हणजे महायुतीकडून?
अजून नाही ना, अजून त्या दोघांचं कोणाचंच नाही ना. महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पवार साहेबांनी. बाकी कुणीही महाविकास महायुतीनं काय आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही. त्या महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही, त्यांनी आम्हाला काय दिलेलं नाही.
पवार साहेबांनी म्हाडाची जागा देऊ केलेली आहे. महा- महाविकास
पवार साहेबांचं अभिनंदन केलं नाही. पवार साहेबांनी मला रेकग्नाइज केलं राष्ट्रीय समाज पक्षाने, त्याबद्दल मी त्यांचं हृदयातून अभिनंदन करतो sharad pawar साहेबांचं. पवार साहेबांच्याबद्दल मला आस्थाच आहे, पण काँग्रेसवाल्यांनी आणि उद्धव साहेबांनी त्याच्याबद्दल क्लिअर करावं एवढीच माझी भूमिका चालली ना. उद्धव साहेब काही बोलत नाहीत आणि काँग्रेसवाले बी काही बोलत नाहीत. पवार साहेबांनी दिलं ना, पवार साहेबांची माढ्याची जागा होती आणि मला दिली, त्यांच्याबद्दल नाही. परंतु उद्धव साहेबांनी एक जागा सोडली पाहिजे आणि काँग्रेसने एक जागा सोडली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
कुठली जागा सोडावी अशी अपेक्षा आहे?
परभणी, परभणी आणि सांगली आणि माढा, तीन जागा, तीन जागा महायुतीचे दोन, परभणी आणि माढा सोडावी महायुतीनं.
आणि दुसरी? त्या तीन जागा महा आणि महा महायुतीसोबत जागा
हां, ह्या दोन.
बरं, इथले जे स्थानिक आमदार आहेत हे तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात वारंवार.
कोण कोण माझ्या प्रत्येक प्रोग्रामला असतात, प्रत्येक प्रोग्रामला.
रत्नाकर गुट्टे पाठीमागलच्या दौऱ्यामध्ये सुद्धा त्यांचे
नाही नाही नाही, कुठल्याच नाही, प्रत्येक प्रोग्रामला माझ्या असतात. रत्नाकर गुट्टे हा माझ्याच पक्षाचा आमदार आहे, माझाच राहणार आहे, तो कधीच भाजपाचा आमदार होणार नाही.
हे तुम्हाला वाटत असेल, मला मुंबईला येऊन भेटतात ते. हां, म्हणजे हे काय आहे ह्यातनं मला माहिती आहे ना माझं त्याचं. माझी रॅली झाली, त्या रॅलीला स्वागताला ते होते. जनस्वराज्य यात्रा काढली होती त्याला होते ते. तसं काय नाही.
पंकजा मुंडे वारंवार नाराजी व्यक्त करत आहेत पक्षावर, कसे पाहतात?
काय नाही, ती माझी बहीण आहे आणि बहीण असल्यानंतर तिची नाराजी माझी मी दूर करीन. काय करायचं नंतर माझी सत्ता आल्यानंतर मी ती दूर करीन.
Sharad पवारांनीही जानकरांच्या उमेदवारीला दुजोरा दिलाय. शिवाय काही गोष्टी हातच्या राखून जानकरांच्या मविआ प्रवेशाबाबत सस्पेन्स कायम ठेवलाय.
Mahadev जानकरांच्या उद्याची चर्चा आमची झालेली आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.
माढामधून उमेदवार असू शकतात का Mahadev Jankar?
आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना, त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे.
दरम्यान जानकर मविआमध्ये आले तर तो भाजपसाठी मोठा फटका समजला जाईल. जानकरांच्या मागे धनगर समाज मोठ्या प्रमाणावर आहे. ही मतं मविआच्या पारड्यात पडणार असतील तर ते मविआला हवंच आहे. पण त्यासाठी जानकरांची मागणी मविआतील तीन प्रमुख पक्ष पूर्ण करणार का, हा खरा प्रश्न. Bureau report, Lokmat dot com, MHADA आणि पुणे.